swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf. भाग 66वा. तो 2000चा समुदाय शिस्तीनं आणि रांगेनं मंदिराबाहेर पडला. मंदिराच्या लालसर दगडाच्या पायऱ्या उतरून सर्वजण खाली आले. भोजनाला अद्याप थोडा अवधी असल्यामुळे ती मंडळी विद्यापीठात मांडलेलं प्रदर्शन पाहण्यात गुंतून गेली. वरून ऊन रणरणत होतं, परंतु तत्त्वज्ञान विद्यापीठातल्या वृक्षराजीमुळे ते फारसं जाणवत नव्हतं. योगेश्वर कृषीसाठी आलेल्या प्रतिनिधींखेरीज अन्य निमंत्रित मंडळीही तिथे आली होती. विद्यापीठात ठिकठिकाणी प्रदर्शित केलेल्या सांस्कृतिक गोष्टींचं ती मंडळी अवलोकन करत होती. विद्यापीठाच्या आवारातल्या दर्शनी भागातील एका चौकात सर्व धर्म स्वीकाराचं दर्शन देणारी प्रतिकृती उभारली होती. त्या प्रतिकृतीच्या बाजूच्या आवारात मंदिर, मशीद, गुरुद्वारा, चर्च अशा विविध धर्मियांच्या प्रार्थनास्थळांच्या छोट्या छोट्या प्रतिकृती प्रदर्शित केल्या होत्या. तागाच्या निरनिराळ्या चिन्हांकित पताका आणि ध्वज ठिकठिकाणी उभारले होते. रंगावल्या आणि अन्य कलाकृतींमधून swadhyay विचार व्यक्त होत होता. दर्शनी भागात ठेवलेल्या एका फिरत्या रॅकमध्ये गीता, कुराण, बायबल, गुरुग्रंथ अशा विविध ग्रंथांच्या प्रतिकृती सजवल्या होत्या. याशिवाय जागोजागी तसंच मंदिरामागे असलेल्या चिकूच्या बागेतूनही पांडुरंग शास्त्रींचे अनेक मौलिक विचार बॅनर्सवरून झळकत होते. I don't want you to change your faith. Be good Christian and be Swadhyayi. Be good Muslim and be Swadhyayi. God is not waiting for you, but God is with you. आज व्यक्ति को एवं समाज को स्थिरता प्रदान करे ऐसे असली सनातन तत्वयुक्त धर्म की आवश्यकता है. निधर्मी, इहवादी, लौकिक शासन मानव में जीवन मूल्य निर्माण कर नहीं सकेगा, सद्मूल्यों को टिका सकेगा नहीं. धर्म के अष्टांग, यज्ञ, अध्ययन, दान, तप, सत्य, क्षमा, दम, अलोभ. धर्माला बांधून ठेवू नका, समाजातल्या अंतिम व्यक्तीजवळ न्या. अस्मिता आणि भावजागृती म्हणजे धर्म. वृत्तेन आर्यो भवती न विद्यया न धनेन.
पांडुरंग शास्त्रींचे असे अनेक विचार विविध भाषांमधून विद्यापीठाच्या आवारात झळकत होते. लोक ते विचार वाचत होते, त्या विचारांचं मनन करत होते, तर कित्येक लोक ते मौलिक तेजस्वी विचार आपल्या वहीवर टिपून घेत होते. अशा तऱ्हेनं ज्ञानकण टिपत विद्यापीठाच्या आवारातून फिरून झाल्यानंतर मंडळींनी भोजन उरकलं. तोपर्यंत 2 वाजून गेले होते. पांडुरंग शास्त्रींच्या दर्शनासाठी प्रत्येकजण आसुसला होता. म्हणून प्रत्येकजण लगबगीनं योगेश्वर मंदिराच्या दिशेनं निघाला होता. काही वेळातच मंदिराचा सभामंडप तुडुंब भरून गेला. पांडुरंग शास्त्रींच्या वाटेकडे सर्वांचे आतुर नेत्र लागून राहिले होते. बरोबर 3 वाजता सर्वांचे पूजनीय दादा गाभाऱ्याच्या बाजूला असलेल्या लिफ्टमधून वर आले. तेव्हा उपस्थितांचे नेत्र आनंदले, सुखानंदानं भरून आले. पांडुरंग शास्त्रींची मुद्रा सर्वांना नेहमीप्रमाणेच तेजस्वी भासली. मात्र गेल्या काही दिवसातील दगदग, आजारपण, जागरण या गोष्टींमुळे आलेला थकवा त्यांच्या मुद्रेवर प्रकर्षानं जाणवत होता. शरीरावर पडलेला ताण चालताना व्यक्त होत होता. हळूहळू पावलं टाकत पांडुरंग शास्त्री मध्यभागी असलेल्या व्यासपीठाच्या दिशेनं निघाले. एक दोन लोकांच्या आधारानंच ते व्यासपीठाच्या 3 पायऱ्या चढून गेले. व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यावर हात जोडून त्यांनी सर्व मंडळींवरून दृष्टी फिरवली. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या 2000 स्वाध्यायींनी अभावितपणानं हात जोडले. परमादरानं त्यांनी आपल्या दादांकडे बघितलं. त्यांचं तेजस्वी रूप आपल्या नेत्रात सामावून घेतलं. त्याचवेळी दिदी माईकजवळ आल्या होत्या. सर्वांना उद्देशून त्या म्हणाल्या, दादाजींची प्रकृती अजून ठीक नाही. डॉक्टरांनी त्यांना खरं तर पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलाय, पण आपल्याला नाराज करायचं नाही म्हणून ते आता इथे आले आहेत. डॉक्टरांनी त्यांना बोलण्याची सुद्धा मनाई केली आहे. पण टेम्पल्टन पुरस्कार जाहीर झाल्यानंतर ते आज प्रथमच इथे आलेत. मी त्यांना एवढीच विनंती करीन की टेम्पल्टन पुरस्कारासाठी आपली निवड कशी झाली ते त्यांनी थोडक्यात सांगावं. व्यासपीठावर बसूनच पांडुरंग शास्त्री बोलायला लागले. टेम्पल्टन हा पुरस्कार अतिशय मानाचा पुरस्कार समजला जातो. मानवतेचं कार्य करणाऱ्या जगातल्या कुठल्याही समाजसेवकाला हा पुरस्कार देण्यात येतो. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत. या वर्षासाठी त्यांनीच माझ्या नावाचा प्रस्ताव मांडला आणि समितीच्या अन्य 9 सदस्यांनी लगेच त्या प्रस्तावाला एकमुखानं अनुमोदन दिलं. विशेष म्हणजे त्या समितीमध्ये भारतीय तर सोडाच, पण एकही आशियाई सदस्य नव्हता. समितीमध्ये काही रेव्हरंड होते, तर काही जॉर्ज बुश यांच्यासारखे मान्यवर लोक होते. असं असून त्या सर्वांनी एकमुखानं माझ्या नावाची निवड केली, हा मी ईश्वरी संकेत समजतो. म्हणून हे टेम्पल्टन पुरस्कार म्हणजे भगवंतानं पाठवलेलं प्रेमपत्र आहे असं मी मानतो. पत्रकार परिषदेतही मी हेच सांगितलं आहे.
आता पुढच्या महिन्यात लंडनमध्ये प्रिन्स फिलिप यांच्या हस्ते पुरस्कार वितरणाचा समारंभ होणार आहे. एवढं सांगून पांडुरंग शास्त्री बोलायचे थांबले तेव्हा समोरचा जनसमुदाय हेलावून गेला. अत्यंत प्रेमादरानं तो समुदाय त्यांच्याकडे बघत राहिला. मनोमन त्यांचं अभिनंदन करत होता. उघडपणानं त्यांचं अभिनंदन करणं कुणाला प्रशस्त वाटलं नव्हतं, कारण त्यात केवळ औपचारिकता आली असती. परिवार म्हटल्यानंतर अशी औपचारिकता कशाला हवी? पांडुरंग शास्त्रींनीच परिवाराची ही भावना जोपासल्यामुळे कुणी त्यांचं उघडपणानं अभिनंदन केलं नव्हतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री सर्वांकडे अतिशय प्रेमानं बघत होते. मग त्या परिवारातील काही गायकांनी त्यांच्यापुढे एक दोन भावगीतं सादर केली. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं मनापासून कौतुक केलं. तेवढ्यात समोर बसलेले एक शीख बंधू उठून उभे राहिले आणि हात जोडून पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, दादा, फार दिवसांपासून माझी आणि आम्हा नांदेडकरांची एक तीव्र इच्छा आहे. पुढची तीर्थयात्रा आपण नांदेडला घ्यावी आणि आपले पाय नांदेडला लागावेत. दादा, आमची ही कळकळीची विनंती आहे. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हा नेहमीच्या सवयीप्रमाणे आपल्या मस्तकावर हाताचा पंजा पालथा ठेवला होता आणि ते थोडे मागे रेलून बसले होते. त्या शीख बंधूंचं बोलणं ते सस्मित वदनानं ऐकत होते. त्यानं प्रदर्शित केलेली इच्छा ऐकून ते क्षणभर विचारमग्न झाले. मग म्हणाले, नांदेडला मी अवश्य येईन, मात्र त्याला कोणताही राजकीय रंग येता कामा नये. शिखांना खुश करण्यासाठी मी तिथे येत आहे असं कुणाला वाटता उपयोगी नाही. माझ्या परिवारातले सदस्य या नात्यानं मी तुम्हा लोकांना भेटायला येईन. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही भूमी महान देशभक्त गुरु गोविंद सिंगजी यांनी पावन केली आहे. तिथली माती कपाळी लावण्यासाठी मी तिथे येईन. पांडुरंग शास्त्रींनी दिलेलं आश्वासन ऐकून तो शीख बांधव अतिशय भारावून गेला. त्याला धन्यता वाटली. त्याचे नेत्र आनंदाश्रूंनी डबडबले. अधिक काही न बोलता त्याच्या पूज्य दादांना नमस्कार करून तो खाली बसला. पांडुरंग शास्त्रींनी आपला आणखी काही वेळ आपल्या परिवारात व्यतीत केला आणि ते तिथून निघाले. विद्यापीठाच्या आवारात मांडलेलं प्रदर्शन त्यांना बघायचं होतं. लिफ्टमधून खाली आल्यानंतर त्यांच्यासाठी खास बनवलेल्या बॅटरीवरच्या स्कूटरवर ते विराजमान झाले. निर्मलाताई आपल्या स्कूटरवर बसल्या. स्वाध्यायांच्या गराड्यातून ते दोघं प्रदर्शन बघायला निघाले. कोणतीही गोष्ट वरवर उरकण्याचा पांडुरंग शास्त्रींचा स्वभाव नव्हता. दिखाऊपणा, खोटी स्तुती या गोष्टींचा तर त्यांना मनापासून तिटकारा होता. त्यामुळे कुणीतरी एखादी कलाकृती त्यांना प्रेमानं दाखवली तर ते त्याचं नुसतं वरवर कौतुक करत नसत, तर त्या कलाकृतीचं सखोल अवलोकन करत असत. न समजलेल्या गोष्टी ते समजावून घेत आणि मगच ते त्या कलाकृतीचं कौतुक करत.
त्या त्यांच्या स्वभावधर्मानुसारच ते विद्यापीठाच्या आवारातील प्रदर्शन चिकित्सक दृष्टीने बघणार होते. कलाकारांचं मनापासून कौतुक करणार होते. प्रदर्शनातल्या कलाकृती बघायला त्यांनी प्रारंभ केला आणि त्यात 2 तास केव्हा निघून गेले हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. दिवस एव्हाना मावळतीकडे झपाट्यानं चालला होता. त्या दिवशी संध्याकाळनंतर मधल्या आवारात असलेल्या स्टेजवर काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. प्रतिवर्षी प्रथेप्रमाणेच ते कार्यक्रम सादर होणार होते. त्या कार्यक्रमात पांडुरंग शास्त्री थोडा वेळ सहभागी झाले. मग मात्र त्यांना थकवा जाणवू लागला. सर्वांचा निरोप घेऊन ते निर्मलाताईंसह आपल्या निवासस्थानी रवाना झाले. स्कूटरवरून उतरल्यानंतर तिथे उभ्या असलेल्या अरविंदभाई मोटाशहांना ते म्हणाले, आता कुणालाही भेट देऊ शकणार नाही, फार थकवा जाणवतोय. डॉक्टरांना निरोप देऊ का? हो, ब्लड प्रेशर पाहून जा म्हणावं. विद्यापीठाच्या परिसरात राहत असलेल्या पांडुरंग शास्त्रींच्या व्यक्तिगत डॉक्टरांना अरविंद मोटाशहांनी निरोप धाडला. डॉक्टर भट ताबडतोब तिथे येऊन दाखल झाले. पांडुरंग शास्त्रींची त्यांनी रीतसर तपासणी केली. काय डॉक्टर, ब्लड प्रेशर लो गेलं असणार. होय दादा, विश्रांती घ्यायला हवी. मलाही ते जाणवत होतं हो, पण लोक एवढ्या प्रेमानं येतात, त्यांना भेटल्याशिवाय राहवत नाही बघा. निर्मलाताई मध्येच म्हणाल्या, आता आपणच आपल्या प्रकृतीला जपलं पाहिजे, नाही का हो डॉक्टर? बरोबर आहे ताई. आता उद्या कुणालाही यांना भेटू द्यायचं नाही. असं कसं म्हणता? अहो लोक एवढ्या लांबून येतात. बरोबर आहे, पण पूर्ण विश्रांती मिळाल्याशिवाय मी तुम्हाला कुणालाही भेटू द्यायची नाही. चला, लगेच विश्रांती घ्यायला प्रारंभ करतो. भरपूर झोप झाली म्हणजे माझ्या कार्याला मी मोकळा. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री आळीपाळीनं निर्मलाताई आणि डॉक्टर भट यांच्याकडे बघून हसले.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.